कुंभमेळ्याच्या नियोजनामध्ये शिर्डीच्या दोन्ही शिवालगत शिर्डीमध्ये घुसताना दीड दीड कोटीच्या दोन कमानी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण उभारण्याची घोषणा आज करतोय. या कमानी या शिर्डीची ओळख राहणार. या कमानी श्रद्धा आणि सबुरीचा संदेश घेत साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये येणाऱ्या प्रत्येक साई भक्ताचं स्वागत करणार आणि या कमानी आपल्या शिर्डी नागरिकांची अस्मिताची प्रतीक म्हणून या दोन्ही रस्त्यांवर नॅशनल हायवेवर आपण उभारण्याची आज घोषणा करतो. त्याचं डिझाईन देखील लवकरच व्हॉट्सअपवर आपल्या माध्यमातून आपण सुरू करू. त्याचबरोबर नुसतं एवढंच नाही, पण पुढच्या एक वर्षामध्ये जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये एक साधारण पाच कोटी रुपये खर्च करून परिक्रमा मार्गाचा विकास देखील आपण हातात घेत आहोत आणि परिक्रमा मार्गाचा विकास आपण करणार आहोत. तुम्ही काळजी करू नका, विकास ही आपली जबाबदारी आहे. हा विकास आपण करत राहणार आणि प्रत्येक गोष्टीला सामोरे जायची आपली तयारी आहे. याचिकाकर्ता असेल त्यालाही सामोरे जाऊ. माननीय उच्च न्यायालयामध्ये आपल्या सर्वसामान्य जनतेची भावना मांडू. का शिर्डीमध्ये विश्वस्त मंडळ आवश्यक आहे, का शिर्डी चालवण्यासाठी विश्वस्त मंडळाची आवश्यकता आहे, का शिर्डीमध्ये साई भक्तांचा आलेला पैसा आणि त्या आलेल्या पैशाचा पन्नास टक्के खर्च हा शिर्डीच्या मुलांच्या भविष्यासाठी झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि ती कायम आम्ही करत राहू. आणि म्हणून मी माझ्या भूमिकेशी कायम ठाम आहे की शिर्डीचा विकास झाला पाहिजे आणि संस्थांकडे एवढा मुबलक पैसा आहे, तो जर पैसा शिर्डीच्या भविष्याला आपण वापरत नसू तर मग त्या पैशाचा काही उपयोगही नाही. बाकीचा विकास काम शिर्डी संस्थांनी करावं, त्यांचा आमचा काही विरोध नाही. पण इथले मुलांच्या शिक्षणासाठी जसं दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची बिल्डिंग बांधली, दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची बिल्डिंग आहे, पण इंग्रजी शिक्षक मराठीमध्ये शिकवतो. आणि म्हणून माझ्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती की जेव्हा शिक्षक भरतीची जाहिरात निघेल, कृपया करून केरळचे बाहेरचे शिक्षक जे एक लाख पगार जरी घेतला तरी ते एक लाख पगार घेऊन इथं जर आपण शिक्षक आणले तर ते एक लाखाची किंमत तुम्ही मोजू शकणार नाही, कारण की हे असे मुलं घडवणार जे आपल्या शिर्डीचं उद्याचं भविष्य ठरवतील. त्यामुळं शिक्षक भरतीमध्ये कोणी लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करू नये. आठवड्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक मीटिंग लावली जाईल. सहा महिन्यामध्ये आपला प्रलंबित डीपी रोड तुम्हाला मी पूर्ण करून देतो, हा शब्द देखील तुम्हाला. कोणाचं अतिक्रमण, कोण आपला कार्यकर्ता, कोणाचा कोपरा जातोय, कोणाचा भिंत जाते, सगळं तोडू. विकासामध्ये कोणी कोणाचा कार्यकर्ता नाही, विकासामध्ये कोणी कोणाचा मित्र नाही, विकासामध्ये कोणी कोणाचा शत्रू नाही. अतिक्रमण आहे तर ते काढलं जाणार. विकासामध्ये कोणी अडथळा आणेल तर त्याला बाजूला केलं जाणार. प्रशासन आपल्या पद्धतीने योग्य ती कारवाई शेवटच्या क्षणापर्यंत करत राहणार. माझा कोणी शत्रू नाही तुम्हाला सांगतो. मी शेवटपर्यंत कळून देतोय माणसाला की तू शत्रू आहे का मित्र आहे.
पण मला जे करायचं ते मी योग्य वेळी करतो आणि मी केलेलं पण आहे आणि पुढेही करत राहणार. मला फक्त त्रास देऊ नका. मला त्रास दिला का मग मला फार वेगळं वाटतं, बरोबर गणपतांना? काम करतोय, चांगलं काम करू द्या, तुमच्या मुलांसाठी काम करतोय, मिळून शिर्डीचा विकास आपण करू. जे काही थोडेफार प्रश्न राहिलेले आहेत, ड्रेनेज लाईन असतील, इतर गोष्टी असतील, मी खरंच आभार आज बारे मुख्य कार्यकारी अधिकारी दिघे साहेब आणि शिर्डी नगरपंचायतचे की अतिशय चांगलं काम नगरपंचायतनी या मागच्या तीन वर्षामध्ये सीओ साहेबांच्या नेतृत्वाखाली या शिर्डीमध्ये करण्याचा प्रयास केला. प्रत्येक ठिकाणी राऊंड घेऊन कचरा उचलला जातोय का नाही, पिण्याचं पाणी मिळतंय का नाही. आणि आज ज्या लोकांनी कार्यक्रम घेतले, शंभूराजे प्रतिष्ठानने या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम घेतला, सायकल वाटपाचा कार्यक्रम गरजू विद्यार्थ्यांना छत्रपती शासनच्या माध्यमातून आहे. सुजित गोंदकर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांच्या आत्मचरित्राचं वाटपाचा कार्यक्रम वाचनालयामध्ये करणार आहे. सिंधी समाजाच्या वतीने आदिवासी समाज बांधवांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे. आपल्या कोकमठाण येथील एस डी एस हॉस्पिटल यांचे देखील मनापासून आभार मानतो की त्यांनी आज या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. आणि म्हणून हा सामूहिक प्रयत्न शिर्डीच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्या संघटनेच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसाला आपण आज जी काही मेहनत या सगळ्या लोकांनी घेतली, तुमचे सगळ्यांचे देखील मी मनापासून आभार. माझा हात पकडलं, सांगितलं दादा तुम्हाला व्हिडिओ टाकते, या निमगावच्या अकरा चारीच्या पाठीमागे आजही अवैध दारू विक्री चालू आहे. तिने मला व्हिडिओ पाठवला. दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या गाड्या पाठवून सगळे लोक उचलले आणि आतमध्ये टाकले. हे काम आपण करून दाखवलेलं आहे आणि हे काम चालत राहणार, हे काम शेवटच्या श्वासापर्यंत चालत राहणार. कारण की ज्या दिवशी ते तीन खून शिर्डीमध्ये झाले त्या दिवशी मी ठरवलं की आता बस, आता कुठलीही गोष्ट सहन केली जाणार नाही. मी पोलिसांचे देखील मनापासून आभार मानेल की अतिशय चांगलं काम, डीवायएसपी असतील, पीआय असतील, ट्रॅफिक पोलीस असतील, गेल्या तीन महिन्यामध्ये जेवढ्या कारवाई शिर्डीमध्ये झाल्या आणि मला आनंद वाटतो की नागरिकांनी देखील मला मेसेज टाकायला सुरू केला की इथं मटका चालू आहे, इथं फलाणा चालू आहे, इथं टिमकाना चालू आहे, लगेच आपण जाऊन कारवाई करतो. हॉटेलवर कारवाई केल्या. असे काही हॉटेल जिथं वैश्य व्यवसाय चालतो. साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये अशा प्रकारचे धंदे चालवायला नुसते हॉटेल चालवणारे नाही, पण हॉटेलचे मालक देखील जे कदाचित नगरसेवक असतील जुन्या कालावधीमध्ये त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून आपण कारवाई केली. हे पण आपण काम करून टाकलं. आणि हे काम वाईट होऊन करावं लागतं, कोणाला तरी वाईट व्हावं लागेल. यांना गोड राहावं लागतं, कारण की यांना आता पुढे नगरपंचायती उभा लढायची, बरोबर.
हिमालयात चालले. अनेक लोक म्हणतात सुजय विखे असा आहे, अनेक लोक म्हणतात सुजय विखे तसा आहे, अनेक लोक म्हणतात सुजय विखे असा बोलतो, अनेक लोक म्हणतात सुजय विखे तसा बोलतो. सुजय विखे कसा जरी असला तरी तुमच्या मुलींना फक्त सुजय विखे सुरक्षित ठेवू शकतो, एवढं तुम्हाला सांगतो. हे गोड बोलणं मला जमत नाही. जे करतो, जो शब्द दिला, तुम्हाला घर द्यायचा शब्द दिला होता, आज रस्त्यात गटारीचं काम झालंय, पाणीच्या लाईनचं काम झालंय, रस्त्याचं काम आपण कधीपासून सुरू करू, रस्त्याचं काम पण सुरू झालंय. या रस्त्यावर इथं पण तीस मीटरचा रस्ता डांबरीकरण आपण निधी मंजूर केला. थीम पार्कचं काम उद्यापासून सुरू होईल. थीम पार्कच्या पलीकडच्या बाजूला अजून जे काही विकास करायचा आहे त्याचं काम सुरू झालंय. आपण इथंच ते कुठे गेलं आपलं ते मंगल कार्यालय बांधलं आपण पलीकडं पलीकडं आपण शासनाच्या पैशातून एक मंगल कार्यालय उभारलंय, त्याच्यामध्ये एसी बसवणार आहे. या राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरातल्या मुली आणि मुलाचं लग्न त्या एसी मंगल कार्यालयात सुजय विखे लावून द्याला. आपल्याला पैसे खर्च करायची गरज नाही, तुम्ही फक्त योग्य वेळी योग्य बटन दाबा. चुकीचं बटन दाबलं तर गडबड होईल. तुम्ही योग्य वेळी योग्य बटन दाबलं, आपण तिथं आमदार झालो, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादाने आपण तिथं पालकमंत्री झालो. हा पैसा सगळा निधीच्या माध्यमातून हा विकास करण्यासाठी आपल्या शिर्डीमध्ये येणार. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक असे प्रश्न जे आपल्याला अजून सोडवायचे, हे एका दिवसात होणार नाही, याला दोन वर्ष लागतात. प्रत्येक घरात रोजगार शोधण्याला दोन वर्ष लागतील, थीम पार्क पूर्ण व्हायला दोन वर्ष लागतील. एमआयडीसी मध्ये कधी जाऊन एकदा फिरून या. आजही डिफेन्स क्लस्टरचं नुसतं नारळ फोडलं नाही, तिथं जवळपास दोन मोठे शेड आज उभे राहिलेत, तिथं नोकरी भरतीचं काम सहा महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आपण शासकीय आयटीआय ला मंजुरी दिली, आठ कोटी रुपयाची आयटीआयची इमारत त्या शिर्डी एमआयडीसी मध्ये आज आपण उभारतोय. त्याचाही भूमिपूजन मला घ्यायचं होतं पण वेळ भेटत नाही. टाटा कंपनीने एकशे साठ कोटी रुपयाची गुंतवणूक करून पुढच्या दोन महिन्यामध्ये तिथं बांधकाम सुरू होतंय. तिथं आपल्या शिर्डीचे मुलं तिथं प्रशिक्षण घेऊन त्यांना नोकरीसाठी आपण तयार करतोय. आणि म्हणून मला फक्त दोन वर्ष द्या, दोन वर्षामध्ये ही जागा तुम्हाला ओळखू येणार नाही की आपण कुठं राहायला आलोय. आणि तुम्ही आयुष्यभर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे आभार मानाल की आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो, जिथं आम्हाला टॉयलेटची सोय नव्हती, जिथं पावसात पाणी यायचं, जिथं आमच्या मुलांना शिक्षणाची सोय नव्हती, अशा प्रकारे अशा प्रकारे आपण ह्या राधाकृष्ण नगरचं निर्माण करणार आहोत.
खुशखबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच. आजार अनेक, उपचार एक. Riyansh Amrut juice health supplement. Diabetes, रक्तदाब, अपचन, कॅन्सर, हृदयरोग, किडनी रोग, मूळव्याध, मुतखडा, लकवा, थायरॉइड, त्वचेचे आजार, स्मरणशक्ती आदींसह विविध आजारांवर गुणकारी ज्यूस रियांश अमृत ज्यूस. सुवर्णसंधी! रियांश अमृत ज्यूस मार्केटिंगसाठी इच्छुक सदस्यांनी संपर्क साधावा. प्रोप्रायटर अक्षय गाडेकर. मोबाईल क्रमांक नव्वद सदुसष्ट छप्पन शून्य पाच अडतीस तसेच त्र्याऐंशी ऐंशी शून्य सहा पंच्याहत्तर एकसष्ट.